मित्रांनो, आपल्यासोबत आहे जाकीर दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज राजा आहे, सम्राट आहे, चिमण्या आहे, उजीर आहे, पांडू आहे.
हा वजीर आहे आणि हा राजा आहे. काय सांगाल, कसं नियोजन लावलंय काय?
चांगल्या पद्धतीने, चांगलं नियोजन आहे.
किती वेळा गटात पळताना दिसेल राजा?
अजून बघू, चिठ्ठ्याचं मस्त आहे त्या हिशोबानं. आता अजून फिक्स नाही गेले कुठं पळायचे काय.
शाकीर दादा कधी येतील काय?
आता येतीनच, रस्त्याने होते.
रस्त्यात होते. म्हणजे त्यांच्याकडे अजून कोण कोण आणतायत मग?
परभुवन, सम्राट त्या गाडीत.
प्रभू आणि सम्राट येतो त्या गाडीत.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या. मित्रांनो, अजित शेख जगताप कारुंडे यांचा हिंदकेसरी चिक्या सुद्धा या वडकीच्या मैदानात दाखल होतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सचिन मोहिते.
गाव आपलं?
वाई व्याळी.
आज कोणाला घेऊन आलाय?
अंजीरला.
मित्रांनो, व्याळीकरांचा अंजीर सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. काय सांगाल, कसं नियोजन आहे आजचं?
आहे नियोजन चांगलं आहे.
किती वेळ गटात पळताना दिसणार आहे?
26.
आणि तास क्रमांक?
7 नंबर.
7 मध्ये. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज चिमण्याला घेऊन आलाय.
हो.
कसं काय नियोजन केलंय शेटनं आज?
नियोजन चांगलं करेल.
किती वेळ गटात पळताना दिसेल?
चिठ्ठ्या तीन आता, एक 16 मंदी, एक 8 मंदी.
घरच्या गाड्या पळतात, त्यामुळे कुठलं कोण कुठं पळेल त्यामुळं सांगा येत नाही.
हा, दिसेल ना की.
काय सांगाल आज कसं नियोजन, म्हणजे मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान चांगलं, एकदम भारी मैदान आहे.
हिंदकेसरी किताबाचं वडकीकरांचं मैदान.
हो.
आता आपल्यासोबत आहेत प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कुणाला घेऊन आलाय?
हा डायमंड आणला.
डायमंड. कसं काय नियोजन लावलं आज?
काही चांगला आहे नियोजन.
किती वेळ गटात पाहताना दिसेल?
38.
38 मध्ये. ही सोडून, घरची गाडी सोडून दुसरी कुठली गाडी आज आहे काय?
दुसरी आपली तेजेची ओगलेवाडी.
ओगलेवाडीची तेजाची. किती वेळ गटात पाहताना दिसेल त्याच्या?
तेजेची किती वेळ आहे अजून मला काही कन्फर्म माहिती.
आणि दोनच गाड्या आहेत का?
दोन गाडी.
आणि मग जर बाकीचं कोण असलं तर मग त्यांची तुम्ही हे करताय का?
आपलं फोटो फुटून आलं तर हाणायची.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
माझं नाव मुन्ना पठाणे.
आज देवा व्हायला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं काय?
चांगलं आहे.
किती वेळ गटात पळताना दिसेल?
हो, तीन चिठ्ठ्या आहे, त्याच्यातून बघू आता एखादी.
या आधी जोडी पडली?
हो.
आज किती वेळ पळायची?
नाही, आज
मग ह्या आधी जोडी पडलेली, पायरा जो आहे ती?
नाही नाही.
नवीनच?
नवीनच आहे.
नवीनच आहे.
हो.
किती वेळ ह्याच्यात पळताना दिसेल काय?
47 मध्ये.
47 मध्ये. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
शाहिद पठाण, तलेगाव.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्याला घेऊन आला.
सोन्याला.
हा.
कसं काय नियोजन आहे आज?
चांगलं नियोजन आहे.
कितव्या गटात पळताना दिसेल?
तिसऱ्या गटात.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
सागर रानवडे.
आज पिस्तूलला आणलाय, काय सांगाल, कसं नियोजन असणार आहे काय?
तालुक्यातलीच आहे नियोजन.
तालुक्यातलंच नियोजन. कितव्या गटात पळताना दिसेल?
दुसऱ्या.
दुसऱ्या गटात. आणि तास क्रमांक?
4.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
हा नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव अभिषेक बंडलकर.
गाव आपलं?
मुरुम.
आज कुणाला घेऊन आलाय?
वीरला, मुरुमचा.
मित्रांनो, मुरुमकरांचा हिंद केसरी वीर सुद्धा या वडकीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा काय सांगाल, कसं नियोजन आहे आज?
आजचं नियोजन चांगलं आहे.
कितव्या गटात पळताना दिसेल?
33व्या गटात.
या आधी जोडी पडली का?
नाही पडली, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळते. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा आपलं.
वैभव ढवळे.
गाव आपलं?
हिंजवडी.
आज कुणाला घेऊन आलाय?
शिवाला.
कसं काय नियोजन असणार आहे?
कुठलं?
नाशिकचा बैल आहे. कितव्या गटात पळताना दिसेल?
32.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा आपलं.
रोशन.
गाव आपलं?
लोणंद हिंगणगाव.
आज कोणाला घेऊन आलाय?
अर्जुनला.
मित्रांनो, हिंगणगावकरांचा अर्जुन सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन लावलंय आज?
आज दादांनी नियोजन लावलेलं.
हा, या दादांनी. दादा कसं नियोजन लावलंय?
वाकड मुळशीचा बैल आहे.
हा, कितव्या गटात पाहताना दिसेल काय?
10 नंबर गटामध्ये गाडी पळणार.
10 नंबर मध्ये. आणि तास क्रमांक?
6.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
पांडुरंग खोमने, जळगाव सुपे, बारामती.
बारामती. आज कोणाला घेऊन आलाय?
जालना एक्सप्रेस पार्टनर आहे.
पार्टनर.
हा, जालना एक्सप्रेस.
जालना एक्सप्रेस. कसं नियोजन लावलंय आज?
आज इथला फुरसंगीतलाच बैल आहे.
कितव्या गटात पाहताना दिसेल?
काही सांगता येत नाही, त्यांनीच हे केलेलं आहे.
पहिल्यांदाच जोडी पळते?
हा, पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रवींद्र डोले.
गाव आपलं?
सरळगाव.
कुठं आलं?
मुरबाडच्या पलीकडे.
म्हणजे मुंबई. हा, कल्याण. आज कोणाला घेऊन आलाय?
जीवाला घेऊन आलो.
जीवाला?
हा, सुंदर.
कितव्या गटात पळणार आहे काय?
चौथ्या गटात.
आणि घरचीच गाडी पळणार?
घरचीच गाडी आहे.
जीवा आणि सुंदरची.
जीवान सुंदर.
शुभेच्छा तुम्हाला.